करत असतो, पण एक माणूस मेला, निराधार माणूस. आज मी दाखवतो पोलिसांचं पत्र आहे. एखादा बेघर माणूस भेटला तरी त्याला रोडवर असतानाही न्याय भेटत नाही आणि तो मेल्यावरही त्याला न्याय भेटत नाही. हा, तर मी एक रेकॉर्डिंग ऐकवतो पहिली, नीट ऐका. पोलीस काय कोणाच्या बापाचे नोकर नाही.
लाईव्ह कर ना ग्रामपंचायतला, त्या ग्रामसेवकला सरपंचाला विचार ना, तुम्ही काय नोंद घाला?
नाही नाही ते हा हा नाही, काय म्हणत होते ते?
ते म्हणतात नाही नाही, इथं गावाले म्हणतात का ते आम्हाला माहित नाही तो मयत झालेला, मग इथं कसं काय नोंद घालायची? अहो त्यांना म्हटलं मी तुम्हाला PM केल्याचे रिपोर्ट दिलाय, तुम्हाला मी शासकीय पत्र देतोय, ते पत्र देऊन तुम्हाला महिना झालाय तरी तुम्ही मला देत नाही.
बरोबर. बरोबर. हा हा.
तुम्ही म्हणताय का ते गावाले म्हणतात का नोंद नाही घालायची आणि आम्हाला माहित नाही तो कुठं गेलाय, आणि मग तुम्ही कसं काय त्यांना दाखला देता? अहो त्यांना म्हणजे आम्ही शासकीय माणसं तुम्हाला कळवतोय ना, पत्रावर कायदेशीर पत्रावर देतोय ना, पत्र देतोय शासकीय कार्यालयाचं.
बरोबर आहे, बरोबर आहे. बरोबर आहे. आणि ज्या ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत झाले तेच पत्र देत आहेत ना, दुसरं कोण देते?
हा, तरी द्यायला नाकारते
नाही चालेल ना मग. असं असं फक्त तुमचा सपोर्ट राहू द्या. त्यांचं नाही, त्यांचं काय आहे साहेब, लय वेळा झाले, मी तुम्हाला खरं सांगतो.
हा सर,
ते काय होतं, त्याच्यामुळं मला इकडे तिकडे पळावं लागतंय.
आम्ही
त्यांचं जर असे नाटकं असेल ना, बघू त्यांच्याकडून आजच बघू.
आता हे यांचं झालं. त्याच्यानंतर जे सरपंच आहेत त्यांची रेकॉर्डिंग ऐकवतो. ते पोलिसांना ढकलून देतात.
Akshay बोलतोय, Borhade.
हा अक्षय.
ऐका ना, ते माहितीचं तुम्ही ते मृत्यूचा दाखला आणि ते नोंद का नाही करून घेतो?
हा, ऐक अक्षय, आता तू माझ्या जागी आता इथं माहित होत नाही, आपल्याला समजत नाही. विधी बाहेर होतो, आता विधी जिथं होतो तिथंच नोंद होते ना रे.
नाही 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 नाही, फक्त ऐका, आपला आश्रम कुठे आहे? शिरवली बुद्रुकमध्ये, बरोबर?
हो, 100% ना.
मयत कुठं, ऐक मी काय म्हणतोय, मयत कुठं झालाय तो?
हा, कुठं?
शिरोली बुद्रुकमध्ये, बरोबर? आश्रमात मयत झाला, बरोबर?
हा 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 हा
बरोबर ना? इथून आम्ही घेऊन त्यांना जातो कुठं? सरकारी दवाखान्यात, बरोबर?
हा
तिथं गेल्यावर आम्ही खबर देतो कुठं? पोलीस स्टेशनला, का बाबा असा असा माणूस एवढ्या एवढ्या वर्षापासून आमच्याकडं होता आणि तो त्याचे उपचार चालू होते, नंतर उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झालेला आहे किंवा आश्रमात असताना त्यांचा मृत्यू झालाय, बरोबर?
हा हा हा. हो, मृत्यू झाला. हो.
झालाय कुठं हे महत्वाचं आहे.
हा
शिरवली बुद्रुकमध्ये, बरोबर?
हा हा.
बरोबर ना? तसं PM note मध्ये किंवा जो पोलिसांचा पंचनामा असतो त्याच्यात सगळं येतं ना. तुम्हाला अजून बाकी काय पाहिजे मग?
विधी कुठं? अरे पण विधी कुठं होतो ते आम्हाला कोण?
अहो विधी नारायणगाव, ऐका ना, मग विधी मी त्याच्यामुळेच तुमच्याकडे करत नाही.
हा, आता मला एक सांग, नारायणगाव मध्ये विधी केला, एखादा माणूस मेला, त्याचा विधी नारायणगावला केला तर आपल्या आला शेवटी त्याचा मृत्यूचा दाखला द्या, कसं कोण देईल?
हा, कसं देईल म्हणजे?
ते पोलिसांना विचारलं ना मी, आणि तुम्ही आम्हाला काही माहित नाही, कसं काय मग तो व्यक्ती गेली हे सुद्धा आम्हाला माहित नाही.
अहो मग मी काय म्हणतो, पोलिसांकडे PM report आहे, बरोबर?
हा
ऍडव्हान्स डेथ सर्टिफिकेट आहे, त्याच्यानंतर जो पंचनामा झालाय तो आहे, त्याचे फोटो आहेत, तुम्ही बघून द्या ना.
हा, ऐक ना,
ते एक्सपायर कुठं झाला? इथं आश्रमात झालाय ना.
इकडे 2 मिनिटं इकडे. आता हे काय म्हणताय, पुढं काय करायचं?
तुम्हाला प्रत्येक गोष्ट ऐकून घ्या, पूर्ण पत्र वाचा.
माहित झालं कोणाला असं ज्याचा मृत्यू.
हे कोणी दिले? हा, ग्राम विकास अधिकारी सो शिरवली बुद्रुक. हा, मृत्यूची नोंद आणण्याबाबत.
प्रत्येकाचा एकच फोटो असं नाही. आता त्या दिवशी एक बाबा एक्सपायर झाले.
हा, म्हणजे आता आम्ही काय आर्मीचे पत्र आणायचे काय? जर आम्ही समाजासाठी काम करतो तर मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? जो माणूस आपलं आयुष्य 10-10 वर्ष रोडवर जगलाय त्याला मेल्यावर सुद्धा न्याय नाही, मग आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? म्हणजे मी कोणाकडे मागू, मला एवढंच सांगा बरं. तुम्ही सगळं पोलिसांना उलटता, पोलीस काय तुमच्या बापाचे नोकर नाही, हा, ते आमच्या समाजाचे सेवक आहेत. आर्मी असेल, पोलीस असेल, ते सामान्य लोकांची सेवा करतात. ते तुमच्यासारखे किती वेळा पोलीस या ठिकाणी येऊन गेले, माझ्याकडे पूर्ण रेकॉर्डिंग आहे. मी आजपर्यंत कोणाला बोलत नव्हतो. तुम्ही कोणत्या राजकीय माणसाच्या सांगण्यावरून करताय, काय करताय, मला हे सगळं माहिती. ते तुमची ग्रामपंचायत असेल ती तुमच्याकडे ठेवा, मला काय घेणं देणं नाही. परत तुम्ही काय म्हणले, सोमवारी ग्रामसभा आहे, ग्रामसभा आहे, त्याच्यात तुम्ही येऊन तुमचा मुद्दा मांडा. का म्हणजे आम्ही चांगली कामं करायची, आमचे काही 2 नंबरचे धंदे नाहीत का? आम्ही ग्रामसभेत यायचं आणि आमचे मुद्दे मांडायचे. हा, आम्ही 4-4 10-10 वर्ष माणूस सांभाळतोय, बावळट नाही आम्ही. हा, त्याचं प्रत्येक त्याला संडास लागली, जुलाब लागले, काय झालं, आम्ही इथून घेऊन हॉस्पिटलला पळतोय. हा, बरं तुम्ही म्हणले पोलीस काय करता, आमच्यावर लुटून देता. पोलीस करतात हे PM ला 6-7 तास लागतात, 4-4 तास लागतात. त्या ठिकाणी उपाशी तापाशी त्या ठिकाणी हिंडत असतात, बावळट आहेत ते. त्यांच्या कुठे त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. बरं ठीक आहे, तेही झालं. कोणता बेवारस माणूस असेल ती फाईल त्याचा 2 वर्ष 3 वर्ष तपास करायला लागतो का नक्की हा माणूस कुठला होता, काय होता. बरं तुम्ही का त्रास का द्यायचे, तुमचे कारण आहे मला सांगा बरं. का तुम्हाला पोलिसांनी पत्र दिलं ना, तुम्ही त्यांना परत काय पत्र दिलं? दिलं ना पत्र.
काय पत्र दिलं तुम्ही दाखवा बरं मला. तुमच्या रजिस्टरला नोंद असेल, दाखवा बरं मला, दाखवा बरं.
आजपर्यंत सगळे दाखले दिलेत आपण त्यांना, पोलिसांना दिलेत की.
काय कोणते दाखले दिले? हा मला दाखवा ना. हे काय पोलिसांचं पत्र आहे? हा, तुम्ही असं विनाकारण त्रास देता, आमचे काय 2 नंबरचे धंदे नाहीत. हा, विनाकारण आम्ही राहू, सगळं सामाजिक काम करायचं, कधी मला तुमची इथे यायची गरज पडत नाही. हा, अहो आमचे एखाद्या बेघर माणसाचं काम असलं तुम्ही करून देत नाही, का बरं असं करता?
पोलिसांनी जेवढे पत्र दिलेत ना सगळ्यांचे दाखले दिले, फक्त हा एकच दाखला
पुढं याचं दाखवा मला, काय उत्तर दिले तुम्ही? पोलिसांनी तुम्हाला शेवट सांगितलं, तुम्ही टपाल करा आम्हाला. पोलिसांना काय पत्र उत्तर दिले तुम्ही मला सांगा. चला याचं. हा, ग्रामसेवकाच्या नावाने पत्र आहे हे, ग्रामसेवकाच्या नावाने पत्र आहे.
बनवलाय दाखला.
काय तुम्ही टपाल दिले यांना मला सांगा. काय करता असं? कोणामुळे करता तुम्ही? कोणामुळे करताय? काय तुमच्या नादी लागलो होतो मी? काय करताय? काय करता बुवा? फक्त माझा आश्रम शिरवली ते म्हणून करता का? अहो एखाद्या माणसा, अहो तो बिचारा मिळाला हो, जाऊ द्या त्याला न्याय द्या ना.
गावात आहे का तुम्ही?
बोलवा सरपंचांना इथं बोलवा, काय व्हायचे ते होऊन जाऊ द्या ना, मग आश्रम तरी बंद पडू द्या, नाही तर काहीतरी होऊ द्या. 10-10 वर्ष राहा आम्ही सेवा करतो लोकांची, तुम्ही पोलिसांना त्रास देता, सगळ्यांना देता. काय तुमचं हे काय पॉवरफुल चाललंय का? आणि कोणत्या पावरने चाललंय आम्हालाही माहिती आहे. हा, मुद्दाम करता काय या सगळ्या गोष्टी? हा, बिनविरोध होता म्हणून असं करता काय?
मागच्या वेळेस राव ती साईंची लेडीज होती, 50 वेळा तुमच्याकडे हेलपाट्या मारल्या. माझ्याकडे तो सुद्धा व्हिडिओ आहे.
दिला ना दाखला, दाखला दिले ना कुणाला कुणाला त्रास दिला?
तुम्ही का त्रास देता मला सांगा. कुठे दाखला मला दाखवा.
सगळे दाखले दिलेत ना पोलीस स्टेशनला, दाखले
गावात तुम्ही
आत्ताचा मला दाखवा, आत्ताचा या माणसाचा दाखला दाखवा.
सर्व दिले. आता पण कोणता दाखला?
पुढे पोलिसांनी तुम्हाला पत्रव्यवहार केलेला आहे, तो मला दाखला दाखवा.
कोणता? हा
का दिला नाही तुम्ही? तो माणूस इथे एक्सपायर झालेला आहे.
हा दाखला बनवलेला, दाखले बनवलेले आहेत, दाखले बनवलेले आहेत आणि जे जे पत्र आलेत ना ते सर्व दाखले दिलेले आहेत.
पोलिसांनी तुम्हाला पत्र, बरं पोलिसांपेक्षा का तुम्हाला आर्मीचा आणू का मी आता?
आता एकच फक्त दाखला द्यायचा आहे आणि तो पण ते दिलेला आहे.
शेवटचा एकच राहिलाय तो.
तुम्ही काय म्हणले, आमच्याकडून ते होऊ शकत नाही, सोमवारी ग्रामसभा आहे, ग्रामसभेत तुमचा मुद्दा मांडा. काय मांडायचं? आमचे 2 नंबरचे दारूचे धंदे काय? मग आम्ही तिथे यायचं आणि तुमच्या पाया पडायच्या काय? मग आम्ही चोऱ्या माऱ्या केलेल्या परवडल्या ना आम्हाला.
सर्व दाखले दिलेले आहेत ना, कोणते दाखले दिलेले आहेत, कोणते दाखले राहिले?
मग घरापुढे नाही एखाद्याची. आत्ताच मला जे तुम्हाला तारीख दाखवली मला त्या तारखेला दाखवा.
हा मग तो आता पण बनवलेला आहे ना दाखला.
तुम्ही पत्रव्यवहार काय केलाय त्या पोलिसांबरोबर?
मग तुम्ही आपण दाखले दिलेत ना, किती दाखले दिले आता?
हे काय आपण पण किती 7-8 दाखले दिले असणार आहे.
सगळे दिलेत ना?
हो, शेवटचा राहिलेला आहे,
हा शेवटचा राहिलाय ना, तोय पण
हा
तो पण बनवलेला आहे ना.
बनवलाय त्याला.
कधी बनवलाय दाखवा, त्याची तारीख दाखवा, कधी बनवलाय मला त्याची तारीख दाखवा. हा असं नका ना करत जाऊ, आम्ही तुम्हाला बोलत नाही, ठीक आहे ना?
तुमचा गैरसमज होतो. आम्ही सगळे दाखले
ऐका, आमच्या गावाच्या राजकारणात तुम्ही पडू नका, तुम्ही शासकीय अधिकारी, आमच्या गावाच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
आम्ही सगळे दाखले दिले
तुमचं जेवढं काम आहे तेवढंच तुम्ही करा, आमच्या
आणि नाही ना
काय झालं रे?
गावाच्या राजकारणात तुम्ही पडू नका.
ते पोलीस स्टेशन कडून पत्र येतात ना आपल्याला मयत झालेले दाखल्यांसाठी नाही का, तर ते विषय होता.
हा
मध्यंतरी ग्रामसभेत काय झालं काही काही लोक माहित नाही गावाला सुद्धा ना, तरी पण आपण सगळे दाखले दिलेत, तरी पण हा एकच शेवटचा राहिलाय, त्याला अप्रुव्हल बाकी आहे.
हा हा हा
त्यांना वाटलं का मी देतच नाही दाखले.
मग
अहो पोलिसांनी आता सांगितलंय ग्रामपंचायतीला आम्ही पत्रव्यवहार केलाय. बघा वाचा, तुम्ही काय उत्तर दिलं मला सांगा ना, काय उत्तर दिलं तुम्ही आजपर्यंत?
पोलीस स्टेशन पण आहे ना, मागचं पत्र दाखव.
काय उत्तर दिलं यांनी? ग्रामसेवकाच्या नावाने पीआयचं पत्र आहे, तुम्ही काय उत्तर दिलं त्यांना?
तुला काय करा? नाही नाही, पीआयचं पत्र असलं तर काय म्हणजे ग्रामसभेला मासिक मीटिंग मध्ये हे करायला नको का?
काय काय नाही नाही, काय बंद करायचं काय संबंध?
ए बंद कर दे, तू बंद कर, तुला सांगितलं.
नाही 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 नाही, बंद करायचं काय संबंध आहे?
मग तुला सांगतो का, तू काय दादागिरी करतो का?
दादागिरी करायचं काय संबंध आहे?
दादागिरी म्हणजे तुला सांगतो मासिक मिटिंगला ज्या वेळेस तुम्ही मासिक मिटिंगला आता हे केलंय ना,
मी काय म्हणतो,
आता सोमवारी आहे आमचं.
हा मग नाही नाही ऐक जरा, मासिक मिटिंगला म्हणजे दादागिरी करतो इथे येऊन.
मासिक काय काय का मासिक मिटिंगचा काय विषय आला? दादागिरी काय करायची?
मग
दादागिरी काय करायची मला सांग.
तुला सांगितलं बंद करायला ना, तुला बंद करायला सांगितलं ना म्हणून.
नाही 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 नाही, हो थांबा थांबा, हो थांबा थांबा, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
बंद नाही होत व्हिडिओ, लाईव्ह चालू आहे, ते बंद नाही होत.
हा लाईव्ह चालू आहे म्हणजे कोण रे तू? होय तू कोण? हा कोण आहे सांग.
कोण मित्र आहे माझं?
हा हा कुणाला जाय?
हा कुठंच आहे म्हणजे तो काम करतोय.
हा कुणाला जाय का? मग नाही नाही काम करतो म्हणजे इथं आपल्या गावचा आहे का?
हा मग मग
हा गावचा आहे.
मग भालेराव,
तुझं नाव काय?
उमाकांत भालेराव
हा कुणालचा?
उमाकांत भालेराव,
उमाकांत भालेराव.
शिरवली,
कुणालचा तो?
बरं ठीक आहे, माझ्या हातात दिसत.
हा कुणालचा आहे?
शिरवली मधला आहे, शिरवली मधला आहे, वराडे म्हणा.
हा बोराडी मळा. हा बोराडी मळ्यातला आहे का?
हा,
हा
मी आणत आहे 10 वर्षापासून येतोय मी.
काय रे
बरं काय, हा घे ना ते पोलिसांचे पत्र घे सर. का देत नाही तुम्ही मला सांगा, काय देत नाही?
काय आहे? नाही नाही, काय काय नाही नाही, काय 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 कोण?
का देत नाही तुम्ही? कोणत्या सांगण्यावरून इथं आले? मी तुम्हाला बोलवलं होतं.
मला सांगण्याची काही गरज नाही. मी ग्रामपंचायतीत आलो होतो आणि तू लाईव्ह केलं तरी मला काही फरक पडत नाही.
बरं बरं, हा मग तुम्ही का आलते?
का आलतो म्हणजे मी काय ग्रामपंचायतीत येणार नाही का?
प्रश्न तुमचा होता का?
येणार नाही ग्रामपंचायतीत? मी यायचं नाही का?
तुमचं काम करा ना, मग तुमचं काम बोला ना,
मग मी विचारलं तुला का काय झालं, भांडणं कशाला करतो?
तुमचं काम करा ना.
नाही नाही, भांडणं कशाला करतो म्हणून एवढंच विचारलं ना.
माझं काम सामाजिक आहे, मी त्यांच्याबरोबर बोलतोय ना, मी तुमच्याबरोबर बोललो होतो का?
आणि मग तू त्याला मी म्हणतो तर तू म्हणतो हा गावचा आहे, हा गावचा आहे का?
म्हणजे हेच. हा हा मग गावचाच आहे तो, 10 वर्ष झालं माझ्याबरोबर काम करतोय.
हा तुझ्या बरोबर असतो याच्या नाही नाही, याच्यामध्ये आहे का हे?
प्रत्येक व्हिडिओ मध्ये दाखवल मी त्याला. कोणच्या? हा मग मी बोलतोय ना स्वतः, मी त्यांच्याबरोबर बोलतोय.
याच्यामध्ये तू बोलतो म्हणजे हा
हा बघा, हे PIचं पत्र आहे. हा हे काय PIचं पत्र आहे.
हा हा
हा हा बघा, पत्र व्यवहार केलेले यांच्याबरोबर यांनी काय उत्तर दिले विचारा बरं आता त्यांना, कोणच्या नावाने विचारा, किती तारखेला केले ते विचारा.
काय मला पाहू दे, विचारतो ना.
हा विचार.
मॅडम, तुम्ही हे जे पत्र आहे तुम्ही हे मीटिंग मध्ये ठेवत नाही तुम्ही?
मीटिंग मध्येच ठेवलेली नंतर पत्र.
हा
हे पोलीस पण काय करतात, हे बघा, 27/12ला तिकडे ऍडमिट केलं, 28ला वारले, तरी पण आपल्याकडे पत्र देतात.
हा हा
चुकीचं आहे. तिकडे जिथं मृत्यू घटना होईल तिकडे पत्र द्यायचे ना.
मग तुम्ही पोलीस स्टेशनला पत्र द्या ना.
आम्ही सांगितलं त्यांना, ते
कसं सांगितलं?
नाही नाही, तुम्ही पत्र नाही नाही, पोलीस स्टेशनला तुम्ही पत्र द्या ना.
इथं आलते ते,
नगरपालिकेच्या हद्दीमध्ये जर मृत्यू जर झालेला असेल ना तर त्याचा नगरपालिकेत मग बोललं नाही तुम्ही लेखी त्यांना कळवलं का?
त्यांच्याशी सगळं बोलणं झालं. ते काय म्हटले,
हा माझं भांडण काय आहे?
तुम्ही मॅडम तुम्ही लेखी कळवलं का?
काय भांडण?
लेखिका ते काय बोलले, पोलीस आलते स्वतः इथं होते.
बरं ऐका ऐका,
नाही नाही, पोलिसांचं नाही, तुम्हाला त्यांनी जसं पत्र दिलं ना, याचा मृत्यू जिथे झाला ना, आता माझ्या भाच्याचा मृत्यू कुठे झाला?
हा
नाणीकरवाडी चाकणला.
हा
मग मी काय ते त्याचं पत्र घेऊन इथं आलो नाही. मी पत्र कुठे घेतलं? नाणेकरवाडीच्या ग्रामपंचायतीमधून घेतलं, ज्या हद्दीत झाले.
नाही करणार
आता याचा दवाखाना कुठे आहे? यांचा दवाखाना कुठे आहे?
यांचं जुन्नर मध्ये.
जुन्नरला नगरपालिकेच्या हद्दीत.
हा
तुम्ही पत्र इथून काय करायचं, पोलीस स्टेशनला पत्र द्यायचं का सदरच्या याचा मृत्यू इथे झालेला नसून तो नगरपालिकेच्या हद्दीत झालेला आहे, याचा मृत्यूचा दाखला नगरपालिकेच्या हद्दीतून घ्यावा.
चालेल,
वाद कशाला पाहिजे?
नाही बरोबर आहे.
तुम्ही लिखी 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 आहे ना, लिखी यांना आहे ना, यांना लिखी द्या बरं तुम्ही, यांना पत्र पाठवा. कोणाला यांना नाही काढवायचं, यांना काढवायचं. तुमच्याकडून पत्र कुठून आले?
पोलीस स्टेशन, Police station.
हा, मग या या दिनांकाचं या या जावक नंबरचं पत्र आमच्याकडे आलं असून सदरच्या व्यक्तीचा मृत्यू हा जुन्नर कॉटेज हॉस्पिटल नगरपालिकेच्या हद्दीत झालेला असून आहे ना, याचं हे आमच्या ग्रामपंचायतीत करता येत नाही.
या असं पत्र द्या, म्हणजे तो आपला तिकडे काही करील तिकडे.
झालं.
म्हणजे एवढे या किरकोळ याच्यावरून वाद कशाला पाहिजे?
आता तुम्ही कोणता तयार केला मला दाखवा. आता तयार केलेलं दाखवा. आता ते रजिस्टर दाखवा मला. आता कसं केलता?
आता शेवटचं केलेलं.
हा, दाखवा. आता कसं केला? कसं केला? हा, मग तेच विचारायचं मला. आता कसं केलं मग? तुम्ही म्हणता नगरपालिका, बघ ना, तुमचं आणि माझं काही नाही बरं का. मी तुम्हाला काय ऐका ना, नाही नाही ना ना, ऐका ऐका, कोण माझ्या बरोबर 10 वर्ष आहे ना.
याला आहे ना, याला जरा समजून सांग, कारण माझं आहे ना, तो हा आपल्या गावचा नाही. हा, तुझ्या बरोबर 10 वर्ष असेल हा आहे ना, कारण यांनी
ना, मी तुमच्याबरोबर शब्द बोललो ना, मी तुमच्याबरोबर अजून शब्द बोललेलो नाही. हा, मी तुमच्याबरोबर शब्दही बोललेलो नाहीये.
हा
हा, बस. आता मी तुमचं ऐकून घेतलं ना.
हा,
माझा विषय आश्रमाचा आहे, मी त्यांच्याबरोबर बोलतोय.
तुझा आश्रमाचा बोल, पण याचा आहे ना, याचा
हा, मी तुमच्याबरोबर शब्द बोललेलो नाही.
हा
तुम्ही वादाला वाद करू नका. माझी एवढी तुमच्याकडे प्रामाणिक विनंती.
कोणता
मी त्यांच्याबरोबर बोलतोय, मी त्यांच्याबरोबर बोलतोय.
याला आहे ना, याला समजून सांगा.
हा हा, नाही, 10 वर्ष झालं तो माझ्याबरोबर आहे.
हा,
प्रत्येक फोटो आणि व्हिडिओ मी त्याचा दाखवला. तो 10 वर्ष झालं माझ्याबरोबर काम करतोय.
त्याचं आहे ना, त्याचं इथलं आपल्या ग्रामपंचायतीच्या याला नाव आहे नाही?
हा, ते मग मित्राचं नाव लागतं का आता?
नाही नाही नाही, याच्या याला नाव आहे का? याचं मतदार यादीला, याचं आधार कार्ड, याचं आधार कार्ड आहे का?
कशाला? मी काय म्हणतो, म्हणजे मित्र जाऊ का? अहो, अनाथ पोरगा आहे तो.
अरे अनाथ जरी असला तरी कुठं नसतो का त्याचं?
अहो उमाकांत
त्या नाही नाही, अरे त्याचं आधार कार्ड, त्याचं रेशनिंग कार्ड, त्याचं हे, त्याला गाव बिव नाही का काही?
म्हणजे त्याने कोणाकडे राहावं पण नाही का?
नाही नाही, आम्ही तुला राहायचं हे केलं का?
हा बघा, माझा मित्र आहे, मग आहेच ना, 10 वर्ष झालं तो माझ्या बरोबर राहतोय.
तो म्हणतो मी ह्याच गावचा आहे. हा,
तुम्ही असं मित्रांना दमदाटी कशाला करताय? बरं, तुमचं काम होतं, तुम्ही बोलायचं, बोला ना तुम्ही.
मी माझा बघाल ना त्यांच्याशी काय करायचं ते.
हा, मी माझं बोलतोय ना त्यांच्या बरोबर.
हा, त्याच्याशी बोल.
तुम्ही कशाला उज्जत घालताय माझ्या बरोबर?
नाही नाही, तेव्हा त्याला आहे ना, त्याला त्याला नीट सांग जरा याला.
कोणाला काय मारून टाकणार का तुम्ही आम्हाला?
नाही नाही, तुला बोललोय का मी?
काय मारून टाकणार आहे का?
त्याला बोलतो ना आता.
मारून टाकणार आहे का तुम्ही?
हा, त्याला आहे ना, त्याला त्याच्या बरोबर बोलतोय मी.
मारून टाकणार आहे का तुम्ही आम्हाला? नाही नाही, मारून टाकणार आहे का मग?
त्याच्या बरोबर ती आहे ना, त्याच्या बरोबर ती बोल.
नाही नाही, मारून टाकणार आहे का आम्हाला?
मारायची भाषा केलेली नाही. तू बोले ना, हे कर.
हा, मग तुम्ही धावून कशाला येताय?
हा, धावून आलो का तुला?
धावून कशाला येताय तुम्ही?
आता आता धावून आलो तुझ्यावरती.
शांत बसा आता, प्रेमात बोललोय तुमच्यावर.
आणि तू आपण बसायचं प्रेमात प्रेमात म्हणजे मला नाही दादागिरीची भाषा करायची म्हणा तो.
काय काय कोणला? तुम्ही नाही करायची, तुम्ही नाही करायची.
हा, मला दादागिरीची भाषा नाही करायची.
हा, मी Akshay Borhade, चांगल्याला चांगला आहे, वाईटाला वाईट आहे.
हा, आम्ही बाळासाहेब जाटे आणि मी पण चांगलं चांगलं आहे, वाईट आलं वाईट आहे.
आता प्रेमात बोललोय ना, मी त्यांच्यावर बोलतोय. आता बाद झालं, तुम्हाला दाखवलं, प्रेमात दाखवलं.
हा, त्याच्या बरोबर बोल. हा हा, त्याच्या दादागिरीची मला नाही भाषा सांगायची तो.
नाना आहेत, वयस्कर मोठे. आता ऐका ऐका, तुम्ही नाही करायची, तुम्ही नाही करायची.
हा, दादागिरीची भाषा मला नाही करायची म्हणा.
हा, आम्ही कोणचे बांधील नाही, आमच्या चोऱ्यामुळे धंदे नाही.
आणि आम्ही कोणाची भाषा नाहीत, आम्ही कोणाचे बांधील नाहीयेत.
हा, मग जाऊ दे ना, तुमचं काम करा ना.
हा, मी माझं करील नाही तर सोडून देईन, पण त्याचा तू तुझा कर, तुला काय काम येते.
मग मी माझंच बोलत होतो, तुम्ही कशाला आली मधी?
हा, पण मी माझ्या कामाला आलो, माझं काम करतोय मी, त्याच्यामुळे तो बोलायची गरज नाही.
अहो, तुम्ही एक शब्द बोलले नाही त्यांच्या बरोबर. हा, चला घ्या. आता कोणती रे तुम्ही नोंद दाखवली, दाखवा ते रजिस्टर दाखवा. आता केलं गायब, कॅमेरे चालू आहेत ना?
रंग्या, तुझं काय कारण आहे?